बोदवड ते नाडगाव दरम्यान एक रिक्षा चालकाचं नियंत्रण चुकल्याने सदर रिक्षा पलटी गेली. त्यात बसलेले 7 ते 8 प्रवासी गंभीर जखमी झाले आहेत, तर एक जागेवरच निधन झालेलं आहे. सदर दुःखदायक घटना घडलेली असून यात हे जखमी प्रवासी जे काही लोक शेगाव तसेच लांबच्या प्रवासाला रेल्वेने जात होते, या सर्वांना मोठी दुर्घटनेला सामोरं जावं लागलं असून आपण पाहू शकता. 7 ते 8 प्रवासी यात गंभीर जखमी झाले असून.
मोईखेडा घरचे आहे. मोईखेड्याहून आम्ही याच्यावर चालले होते, नाडगावले.
हां.
नाडगावले चालले होते.
अच्छा.
नाडगावले चालता चालता मधामध्ये त्यानं दोन माणसं ठोकले रस्त्यावर.
कसं काय काका ते?
तो मोबाईल पाहत होता.
अच्छा, चालू गाडीमध्ये?
चालू गाडीमध्ये मोबाईल पाहत होता.
अच्छा, आणि त्याचं नियंत्रण सुटलं?
नियंत्रण काय, ते माणसं दिसले नाही त्याला.
बरोबर.
त्या माणसाचं एक तर माणूस इतकं इतकं ठोकलं एका माणसाला की वाईटच. तो एक्का काना झाला का काय माहिती, पण आम्हाला काय नाही, गाडी मागुरावर पडली. मोबाईल पाहून राहिला भाऊ, भाऊला दिसलेच नाही ते पुढे माणसं.
हां.
ते एवढं एक भाग्य माना तुम्ही की ट्रक
बरोबर. हो.
त्याच्या घरातले पाच जण होते.
ट्रक नाही आली तिकडून, काही गाडी नाही आली दुसरी.
त्याच्या घरातले पाच सहा जण होते.
सहा जण होते माझ्या घरातले, पुरेचे पुरे अंगी स्पॉट झाले असते डायरेक्ट.
अच्छा. अच्छा, कुठले राहणार आहे काका आपण?
मोईखडा दिगर,
जामनेर तालुका.
जामनेर.
जामनेर तालुका जामनेर.
ठीक आहे.
मान नाताला रोज नेन रोज आणि रे.
हां. आजी, तुम्ही कुठे जात होत्या?
आ?
कुठे चालल्या होत्या?
स्टेशनवर चाललो होतो आम्ही.
अच्छा.
स्टेशनवर चाललो होतो. आता ते साईडले मी बसली ना, तो साईडले बसलेला होता. त्यानं काय केलं, रस्त्यात एक माणूस ठोकला.
अच्छा.
तो माणूस एकदम धडकन पडला आणि मग हे रिक्षा गेटले लाव ठोकली त्यानं.
बरोबर.
गेटवर ते आपले बोर्ड असतं ना, त्या बोर्डाला दगड असता लावलेले वरम, ते वरमावर फेकाले.
बोर्डला ठोकलं. हां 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 हां. बरोबर.
खूप हे आधी एवढं भत पडलंय.
बरोबर.
मान आता तो खूप लागले बाबा.
हा ना, हा ना. आपण कुठले राहणार दादा?
अकोला.
आणि स्टेशनवर चालले होते सकाळचे पॅसेंजर पकडायला आणि त्या दरम्यान त्याने ते हे रिक्षा पलटी करून दिली.
हां.
त्या दरम्यान रिक्षा पलटी झाली. रिक्षात एकूण 8 लोक होते.
8 लोक होते.
बाई मा घरची पोरग्या त्याची बाई पोरग्या एका घरात सहा ते दोन.